Savaroli Ganesh मंदिरात दानपेटी चोरीला, 24 तासाच्या आत चोरट्याचा गजाआड करण्यात खालापूर पोलिसांना यश. गावची खबर न्यूजने या मंदिरातील चोरीचा घेतलेला हा वृत्तांत. खालापूर तालुक्यात चोरट्यांचा शिरकाव झाल्याची चर्चा सध्या खालापूर तालुक्यात सुरू असून काही दिवसांपूर्वी नडाळ येथील पंचतारायण मंदिरातील दानपेटी चोरी झाल्याची घटना ताजी असतानाच तालुक्यातील सावरोली गणेश मंदिरातील दानपेटी चोरी झाल्याची घटना गुरुवारी सकाळी समोर आल्याने या घटनेची तात्काळ खालापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करताच तात्काळ पोलीस निरीक्षक मिलिंद खोपडे यांनी आपल्या सहकाऱ्यांना मार्गदर्शन करीत तपासाची चक्रे फिरवल्याने सावरोली गणेश मंदिराच्या चोरट्याला 24 तासाच्या आत दानपेटीसह पकडण्यात यश मिळाले आहे. पोलिसांचे मंदिर कमिटीने आभार व्यक्त केले. सावरोली गणेश मंदिरात दररोज भक्तगण येत असतात, त्यामुळे येथे गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर दानपेटी ठेवण्यात आली आहे. या दानपेटीत अनेक भक्त दान करीत असतात. गुरुवारी एका चोरट्याने रात्रीच्या दरम्यान मंदिराच्या मुख्य दरवाजाचा कुलूप तोडून प्रवेश केला. त्यानंतर मंदिराच्या गाभाऱ्याचा दरवाजाचा कुलूप तोडून गाभाऱ्यात प्रवेश करून मूर्तीसमोर कायम फिक्स करून ठेवलेली दानपेटी लॉक तोडून चोरून नेल्याची घटना गुरुवारी सकाळी समोर आली. गावातील भक्तगण नेहमीप्रमाणे दर्शनासाठी गेले असता ही बाब समोर आली. घटनेची तात्काळ पोलीस निरीक्षक मिलिंद खोपडे यांनी सहकारी वर्गाला मार्गदर्शन केल्याने या चोरट्याला 24 तासाच्या आत खालापूर पोलिसांनी दानपेटीसह ताब्यात घेण्यात यश मिळवले आहे. या कामगिरीबद्दल गणेश मंदिर कमिटीने पोलिसांचे अभिनंदन केले आहे. या घटनेबाबत मंदिरात पोलिसांनी पंचनामा करून या चोरट्याला कडक शिक्षा देण्यासाठी पुरावे गोळा करीत असल्याचे समोर आले आहे. सदरचा चोरटा उत्तर प्रदेशातील असल्याचे पोलिसांनी सांगितले आहे.
श्री गणेश मंदिर सावरोली गेले 11-12 वर्ष या ठिकाणी मंदिर सावरोलीमध्ये स्थापन आहे. सर्व गणेश भक्त या ठिकाणी दररोज पाया पडायला येतात. तर परवाच्या दिवसाला काही भक्तजन या ठिकाणी आल्यानंतर त्यांना त्यांच्या निदर्शनास आले की दानपेटी या ठिकाणी नाही आहे. तर काही चोरट्यांनी त्या ठिकाणी दानपेटी चोरून त्या ठिकाणी ते या इथून जात होते, पळून घेऊन गेले होते. तर पोलीस प्रशासनाने त्यांचा शोध घेऊन त्या ठिकाणी तो चोर सापडला असे आम्हाला कळवलेले आहे. तरी त्याबद्दल सर्व पोलीस प्रशासनाचे आम्ही खूप खूप आभारी आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.